नमस्कार मंडळी, क्रेझ अँड फूड मराठीच्या अजून एका व्हिडिओमध्ये मी अश्विनी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज अचानकच आमचं गावी जायचं प्लॅनिंग झालं होतं. तर संडे असला की आमचं असं काही ना काहीतरी प्लॅनिंग होतंच, तर आजसुद्धा झालं होतं. आणि त्याचं एक खास कारण आहे, ते म्हणजे 3 आठवड्यापूर्वी आम्ही लावलेली कांद्याची रोपं. तर ती कांद्याची रोपं कशी झाली आहेत हे मला खास करून बघायचं होतं आणि त्याच्यासाठीच आज आम्ही चाललेलो आहोत गावी. आणि आता घरातली माझी सगळी कामं आवरलेली आहेत, अध्यायसुद्धा छान रेडी झालेला आहे आणि बघा किती क्यूट दिसतोय तो. तर छान असं सगळं आवरल्यानंतर आता आम्ही गावी निघणारच आहोत. तर त्याच्या आधी अध्यायला सगळ्यांना हाय करायचं होतं.
हाय.
नीट कर हाय.
हाय.
नीट कर.
हाय.
त्याने सगळ्यांना छान असं हाय केलं. त्याच्यानंतर आज आम्ही दिवसभर काय काय करतोय हे पाहण्यासाठी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा आणि स्किप करू नका. चला मग पुढे काय काय होतंय ते बघूयात. चलो. चला तर मग इथे सगळ्यात पहिलं आम्ही गाडीचं पोट फुल केलं, गाडीत पेट्रोल टाकून घेतलं आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर गाडीत पेट्रोल असलं की पुढे काही चिंता नसते, कारण गावी पेट्रोल पंप जास्त जवळ नसतात, सो त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर इथे रस्त्यात स्वीट होम लागलं, सो गावाला जायचे म्हटलं काहीतरी घेऊन गेलंच पाहिजे, म्हणून इथून स्वीट घेतलं, अध्यायसाठी दूध घेतलं आणि जे काही घ्यायचं होतं ते सगळं घेतलं. आणि ते बघू शकता किती सुंदर असं स्वीट होममध्ये सगळं लावलेलं आहे. तर याच्यानंतर आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर फायनली खडकवासला इथे लागलेला आहे. येताना आम्ही नारळ पाणीसुद्धा घेतलं होतं गावी नेण्यासाठी आणि सोबतच एक आमच्यासाठी घेतलं होतं, जे की इथे येऊन प्यायचं आमचं प्लॅनिंग झालं होतं.
चला तर छान असं नारळ पाणी पिऊन आम्ही खडकवासल्याचा व्ह्यू एन्जॉय केला आणि मग परत पुढच्या प्रवासाला निघालो. आणि हे जे मंदिर आहे ना, हे आमच्या वाटेतच लागतं, पण आम्ही अजून एकदाही ते गाडी थांबवली नाही आहे. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतो. खूप छान वाटतं मंदिर, खरंच खूप छान आहे. तर थांबू नेक्स्ट टाईम कधीतरी. आणि त्याच्यानंतर आता पुढे बघू शकता किती सुंदर असा व्ह्यू, खास करून हा व्ह्यू तुम्हाला दाखवण्यासाठी मी शूट केलेला आहे. खूप छान व्ह्यू असतो गावाकडे, तर बघण्यासारखं असतं. तर त्याच्यानंतर आता आमचं गाव फायनली जवळ आलेलं आहे आणि फायनली आम्ही आता शेतात येऊन पोहोचलेलो आहोत. चला तर मग तुम्हाला मी आमचं जे गावाकडचं घर आहे ते सुद्धा आज व्हिडिओमध्ये दाखवते आणि बाहेरूनच शूट केलं आहे. जर तुम्हाला त्याची होम टूर हवी असेल तर मला नक्की मेसेज करा. नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईल ना तेव्हा नक्की त्याची होम टूर दाखवेन. तर इथे बघू शकता तुम्ही जे तांदूळ लावलेले होते ना, ते आता तांदूळ काढलेले आहे, 2 महिने झाले, तर ते कसं दिसतंय. त्याच्यानंतर हे जे झाड आहे ना, हे आंब्याचं झाड आहे आणि याला छान असा मोहर आला होता. आणि त्याच्यानंतर हा जो वेल आहे ना, हा घेवड्याचा वेल आहे आणि समोरच मस्त असं चिक्कूचं झाड आहे. तर हे बघू शकता, हे आमचं जे आहे ना ते शेतातलं मळ्यावरचं घर आहे आणि गावात दुसरं घर आहे, पण इथे या शेतावरच्या घरात आम्ही राहत नाही. हे बघू शकता चिक्कूचं झाड किती छान दिसतंय. याला आता छोटे छोटे चिक्कू आलेले आहेत, जे की अजून एवढे दिसणार नाहीत. आणि त्याच्यानंतर फायनली आम्ही आलेलो आहोत इथे वाटाण्याचं जे काही शेत केलं होतं, जास्त काही नव्हतं केलं, आम्हाला खाण्यापुरतंच केलं होतं, पण ते बरंच झालं होतं. आणि पहिल्यांदा मी आयुष्यात वाटाण्याच्या अशा छोट्या छोट्या शेंगा पाहिल्या होत्या, खूपच छोट्या होत्या, आपल्या हाताची करंगळी असते ना त्याच्या एवढ्या त्या शेंगा होत्या आणि खायला खूप टेस्टी होत्या, खूप चवदार होत्या. आणि त्याच्या जे पलीकडे दिसतंय ना ते मसुराचं आहे. तर मला पहिलं कळलंच नाही, दोन्ही पण सेम दिसत होतं. नंतर जाऊन जवळून पाहिलं, त्याच्यानंतर समजलं की हे मसुराचं आहे म्हणून. आणि हे बघा वाटाण्याच्या शेंगा खात खात आम्ही मस्त असं शेत फिरून घेतलं. आणि फायनली ज्या गोष्टीसाठी आपण आलो होतो ते दाखवायची वेळ आता आली आहे. तर इथे आम्ही 3 आठवड्याआधी कांद्याची जी रोपं लावली होती ना ती बघायची खूप एक्साइटमेंट होती, कारण फर्स्ट टाईम मी कांद्याची रोपं लावली होती. तर आता तुम्ही पाहू शकता हे जे आहे ना, तर हे सगळं गहू आहे त्या साईडला आणि पुढे जे आहे ना ते कांद्याची आणि लसणाची छोटी छोटी रोपं आहे, जी की आता छान मोठी झालेली आहेत.
हे बघा, हे सगळं गहू आहे ह्या साईडला. आणि आता हे बघा, ही आहेत आपली कांद्याची रोपं आणि लसणाची रोपं आणि त्याच्यामध्येच मेथीसुद्धा आलेली आहे. तर आम्ही मेथीची भाजीसुद्धा घेऊन आलो आहे गावाकडून आणि खूप छान अशी कांद्याची रोपं उगवलेली आहेत. लावलेली तेव्हा लहान होती, आता मस्त त्यांनी जीव धरलेला आहे. ही रोपं ना मी पहिल्यांदाच लावली होती, तर त्याची एक्साइटमेंट तुम्ही समजू शकता काही वेगळीच असती. आपण जेव्हा पहिल्यांदा काहीतरी करतो ना आणि त्याचा रिझल्ट बघतो तेव्हा खूप छान वाटतं. तर असो, आता आम्ही गावाकडच्या घरी आलो होतो आणि तिथे छान जेवण वगैरे केलं आणि सगळं आवरून आता 5 ते 5, 5:30 वाजले असतील आणि पुन्हा आता आम्ही आमच्या घरी जायला म्हणजे पुण्याकडच्या घरी जायला निघालेलो आहोत. आणि हा व्हिडिओ आहे ना, हा गावात शूट केलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आजचा ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्ह्यू एन्जॉय करा.